एका व्यक्तीच्या नावावर 12 वोट आहेत. म्हणजे हा घोळ हा कशासाठी? म्हणजे हा आमचा आमदार निवडून नाही आलेला, तो हरलेला आहे.
सेनेचा बाळासाहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शरद पवार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय। अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय।
नाही, मोर्चासाठी आलो आहे. जे महाराष्ट्रामध्ये ज्या प्रमाणात मतचोरीचा प्रकार जो झालेला आहे, अनेक मत याद्यांमध्ये घोळ आहे आणि त्यांच्या नावामध्ये घोळ आहे. नवी मुंबईसारख्या आयुक्तांच्या बंगल्यामध्ये 500 नावं सापडतात, कोणाचे नावं सुलभ शौचालयाच्या ॲड्रेसवर सापडतात. ज्या एवढ्या मोठ्या प्रमाणात घोळ असताना ते आत्ता यादी आत्ता दुरुस्त करण्याचा निर्णय म्हणजे निर्णय घेता, मग याच्या अगोदर ते काय करत होते? त्यामुळे ह्या मोर्चाच्या माध्यमातून जे दिल्ली शहरांना दाखवून महाराष्ट्राचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा मोर्चासाठी आम्ही हजारो संख्येने सामील झालेला आहे.
महायुतीचे नेते म्हणतात की राजकीय नाटक आहे, त्याच्यावर.
नाही नाही ना, त्यांना आरोप करायला काय जातं? त्यांना राजकीय नाटक असतं तर सर्व एकाच पक्षाकडे का जाता? बरोबर आहे ना? त्यांच्याकडे काहीतरी आहे म्हणूनच तिकडे जाऊन ते निवडून येत आहे ना. त्यांना एवढं वाटतंय ना, तर मग त्यांनी आता समोरासमोर येऊन निवडणूक लढावी, बॅलेट पेपरवर निवडणूक घेतली पाहिजे. त्यांना बोलायला काय जातं? हा तरुणांचा रोजगाराचा प्रश्न आहे. मी माझं मत कोणाला देतो हेच मला नंतर कळत नाही. त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे आम्ही गांभीर्याने घेत नाही आणि त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधी गांभीर्याने घेतलं नाही.
महायुतीचे पण आज 1 वाजता मूक मोर्चा आहे, त्याच्याबद्दल आपण काय?
नाही, ते मोर्चा काढण्याचा सर्वांचा अधिकार आहे, त्यांनी काढला पाहिजे. आम्ही विषय असा आहे का प्रत्येकाला त्याचा त्याचा अधिकार आहे, पण मग जर का आमच्या मोर्चाला तुम्ही एवढं याने का घेता? आतापर्यंत तुम्ही पोलीस परवानगी ना करता, ज्या सर्व गोष्टी करता, म्हणजे तुमच्यासाठी सर्व चांगलं. हां, आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी अत्याचार चालू आहे, शेतकऱ्यांचं हे चालू आहे. मग शेतकऱ्यांचं आता दुष्काळ पडला त्यावेळेस त्यांना मूक मोर्चा नाही काढता आला का? काय हे सगळे नोटंकी बाज आहे, हे सगळे बसलेले तिन्ही नाही का, ते गांधीजीचे तीन माकडं आहे, एक ऐकत नाही, एक बाहेर झालेला आहे आणि एकाला दिसत नाही, अशी परिस्थिती या महाराष्ट्राची यांनी करून ठेवलेली आहे.
माझं नाव तेजस्वी जगदीश गरज, मी रायगड जिल्हा सरचिटणीस शेतकरी कामगार पक्ष व 188 पनवेल विधानसभा याचे मी 4 नंबर वॉर्ड खारघरची यादी दाखवते तुम्हाला, तुम्ही बघू शकता एका व्यक्तीच्या नावावर 4 वोट आहेत, एका व्यक्तीच्या नावावर 7 वोट आहेत, एका व्यक्तीच्या नावावर 12 वोट आहेत. म्हणजे हा घोळ हा कशासाठी? म्हणजे ही व्यक्ती आता पंचायत नगर पंचायत समितीचे जे इलेक्शन असतील किंवा पनवेल महानगरपालिकेचे इलेक्शन असतील याच्यामध्ये दोन्हीमध्ये वोटिंग करणार आहे. मग हे दुबार मतदार वोटिंग करण्याची गरज का आली? म्हणजे हा आमचा आमदार निवडून नाही आलेला, तो हरलेला आहे. आमचे जे पनवेल महानगरपालिका पनवेल विधानसभाचे उमेदवार होते बाळाराम पाटील साहेब, यांनी हा उघड याचा खुलासा केला होता की दुबार मतदार 85,000 दुबार मतदार आहेत, 85,218. त्याच्यामध्ये हे बघू शकता तुम्ही, फक्त एका वॉर्डमध्ये एवढे मतदार आहेत. माझ्या 4 नंबर वॉर्डमध्ये मी जवळजवळ 2,500 ते 3,000 वोटिंग शोधून काढलेले आहेत. त्यातल्या या 2 लिस्ट मी फक्त घेऊन आलेले आहेत, बाकीच्या लिस्ट माझ्याकडे अवेलेबल आहेत, तुम्ही एनी टाइम येऊन माझ्याकडनं घेऊ शकता.
काही तक्रार केली होतं का?
अजून तक्रार केलेली नाही, पण आता लवकरच मी याच्यावर ॲक्शन घेणार आहोत आम्ही.
नेते म्हणतात की हे राजकीय नाटक आहे.
राजकीय नाटक आहे, मग त्यांनी याचा खुलासा करावा, त्यांनी सांगावं. तर त्यांनी याच्यावर काहीतरी म्हणजे ॲक्शन घेतली पाहिजे, त्यांनी स्वतः ॲक्शन घ्यावी. जर त्यांनी हे नाही खोटेपणा केलेला आहे तर या गोष्टीवर त्यांनी ॲक्शन घेतली पाहिजे, त्यांनी स्वतःहून ॲक्शन घेतली पाहिजे. जर खरोखर असं नाही घडलंय तर त्यांनी ॲक्शन घेतली पाहिजे.